ए पायल, ते जे कपडे खाली पडले ते कपडे व्यवस्थित टाक.
तो तुम्ही मला एवढं काम सांगत राहते, दुसरी बायको असती तिला एवढं काम सांगितलं असतं का तुम्ही?
अव काय सांगते तू, ती दुसरी बायको लई जाळशी, मलाच काम सांगत राहते ती.
हो का, तुम्हाला सांगते का? काय म्हणलो तुम्ही?
अव काय म्हणलं, दुसरी बायको जर केली ती मलाच काम सांगत, ती करणार नाही स्वतः.
जाऊ द्या मग, आता तुम्ही सांगता तर करते मी एवढं काम.
अ पायल, काय काम करू राहिली? ते काम नंतर कर. एकदा अंडरपॅन्ट आण बरं होय. मला बनेल सापडली, फक्त बनेल घातली, अंडरपॅन्टच नाही सापडू राहिली. आण बरं, कुठे येते?
सॉरी व, आज ना माझ्याकडून एक गलती झाली व. तुमचे कपडे मी वाळू घातले होते ना, तेव्हा मी अंडर पॅन्ट काढायला गेले, ती तारात गुंतली आणि माझ्याकडून फाटली. हे पहा, मी ती शिवराले व. सॉरी व, गलती झाली व.
अव ती अंडरपॅन्ट फाटेल ना, तशीच एक दुसरी अंडरपॅन्ट आहे नवी, ती आण होय.
अहो, त्या अंडर पॅन्टचा नाही, अंडर पॅन्टचा कलर सेम होता म्हणून त्या अंडर पॅन्टचा कपडा फाडून यायला लावू राहिले. नाहीतर तुम्ही घरी आल्यावर बोलले असते ना मला की टाकली माझ्या अंडर पॅन्ट नवीच फाडून.
ए पायल, ते धुनाचं कोण पाठीत ठेवलं? घे ना लवकर धुवून, ते आई बोलवून ना खाली, घे पटकन धुवून.
धुते ना. अहो, ते मी ना पावडर मध्ये भिजू घालेले, पावडर मध्ये भिजू घातलं ना चांगलं चकचक निघतं धुणं.
हो, तू पण हप्त्यातून एक दोन वेळेस शॅम्पू लावून डोकं भिजू घालती आणि चांगलं धुवून काढती, ते कोण निघत नाही वच्छ. इकडे तिकडे बाया सांगेल घरातल्या काही गप्पा त्या तशाच राहत्या डोक्यात, त्या कोण निघत आणि त्या गप्पामुळे माझ्याशी भांडत राहती. ए पायल, इकडे ये व.
काय झालं? काहून दांगडो करू राहिले?
पावडर कुठे?
अहो, पाव सार्थक ना खाल्ला आणि मला डर तुमचा होता, पण आता नाही तुमचा डर, आता घाबरत नाही मी तुम्हाला. कव, तुम्ही सकाळपासून कुठे जायला होते व? पण घरी आले तसे डायरेक्ट वरच आले ना.
अहो, आपल्याला नवीन गाडी घ्यायची, त्या गाडीचा सौदा करायला जायला होतो मी. आणि आता तोच फोन येत होता, तर त्याच्याशी बोलत होतो मी वर येऊन.
अहो, मग तुम्हाला तिकडे जायची काय गरज होती ते गाडीचा सौदा करायला? घरीच मला म्हणायचं असतं ना, धनी भाजून आणि ते भाजून मी तुम्हाला सौदा तयार करून द्यायला असता ना.
आपण सकाळपासून इकडे येले, बायको आपली सकाळी भांडली होती, ते राग आला असेल. जाऊ दे, मला आज उशीर होणार जायले, तिला फोनच लावून सांगतो की तू लवकर जेवून घे म्हणून.
कोणाचा फोन आला का ना आता पाहिजे तरी. आता कशाला फोन केला? पहिले भांडते तर भांडते. हा, हॅलो.
जेवली का पायल तू?
नाही जेवले वा अजून मी.
काय काय खायले?
पिठामध्ये उंदराचं औषध टाकून पोळी तयार केली, तुमचीच वाट पाहत होते खायसाठी.
हो का, एक काम कर मग, खाऊन झोपून राय, मला यायला नाही का उशीर होईल जरासा.
आई व, मला पाया पडू द्या आणि चांगलं लय मस्त आशीर्वाद द्यावा आई.
बरं बाई.
पडू द्या मग पाया.
सौभाग्यवती भव.
हो बाय, पाया पडताना त्या बाया डोक्यावर पदर कोण घेते हो?
पाया पडताना बाईच्या डोक्यात काय चालू आहे हे समोरच्याला कळाले पाहिजे, म्हणून बायाला असं डोक्यावर पदर घ्यावा लागतो. नाही घेतला तर समजून जाणार नाही का काय चालू होतं.